नमस्कार. 10 रुपयाच्या मारी बिस्किटांपासून आज आपण लहान मुलांसाठी एक अत्यंत सोपी अशी रेसिपी करणार आहोत, सीक्रेट रेसिपी. त्यासाठी आपण एक 10 ते 12 बिस्किटं घेतलेले आहेत आणि एक अंडं घेतलेलं आहे. हे आपल्याला आता कसं करून घ्यायचं ते आपण पाहतोय. दूध घेतलं आहे आपण, त्याबरोबरच एक मोठा कप दूध घेतलं आहे, त्यामध्ये साखर आपल्याला 3 ते 4 चमचे टाकून घ्यायचे पोह्याचे. आणि हे एवढी आपण साखर टाकली कारण आपण अंडं आणि बिस्किटं त्यात मिक्स करून घेणार आहोत नंतर, त्यामुळे या सगळ्याला पुरेल एवढी साखर आपण यात टाकलेली आहे, कारण हा पदार्थ थोडा गोड असेल तरच चांगला लागतो. छान साखर आधी दुधात विरघळवून घ्यायची. अंडं फोडून घेतलं आहे त्यात. अंड्याचा उग्रपणा घालवण्यासाठी, अंड्याचा वास येतो थोडा दुधाला, तो उग्रपणा घालवण्यासाठी आपल्याला त्यात वेलची आणि जायफळची जी पावडर असते आपली ती स्वादासाठी टाकायची. पाहू शकता छान मिक्स करून घेतलं. बलक देखील पूर्ण दुधामध्ये छान मिक्स झाला पाहिजे. आणि आता पाहू शकता सतत हलवल्यामुळे आपली साखर देखील छान विरघळली आहे. पाहू शकता अजिबात साखरेचा कण शिल्लक नाही आहे. आता आपण मारी बिस्किटं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची सगळी तुकडे करून. 2च मिनिटात छान अशी पावडर तयार होते. हे आता आपल्याला सगळे यात टाकून घ्यायचं आहे आणि छान गुठळ्या न होता मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने जरी मिक्स केलं तरी चालू शकतं, एकसारखं मिक्स होतं कारण छान गुठळ्या सगळ्या मोडून झाल्यात. पाहू शकता ज्या असतील त्या अशा पद्धतीने तुम्ही काढून घेऊ शकता गुठळ्या सगळ्या. छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे राहिलेली साखर किंवा काही असेल ते छान मिक्स होऊन जातं, अजिबात कचकच लागणार नाही मग साखर जर संपूर्ण विरघळलेली असेल तर. आता आपण इथे कढईमध्ये साखर 1 चमचाभर टाकून घेतली आणि आपण पाहू शकता ब्राऊन केली आहे ती.
छान असे कॅरमलाइज करून घेणार आहोत ती. रंग अगदी लाईट असा लाईट ब्राऊन आला पाहिजे. लगेचच बंद करायचं आणि लगेच पातेल्यामध्ये आपलं जे ज्या भांड्यामध्ये आपण हे सेट करणार आहोत त्यामध्ये ओतून घ्यायचं, म्हणजे रंग असा फार काळपट होत नाही. पाहू शकता छान असा ब्राऊन रंग आला आहे. आता यावर हे मिक्सिंग आपल्याला ओतून घ्यायचं आहे. छान थंड झालं आहे ते खालचं आपलं जे आपण कॅरमलाइज करून टाकली होती साखर, ती छान थंड झाल्यावरच हे मिक्सिंग ओतायचं. कढईमध्ये स्टँड किंवा ताटली उपळी टाकून त्यावर हे ठेवायचं आणि त्यानंतर वरती देखील यावर झाकण लावून द्यायचं. डब्याला झाकण लावायचं आणि शिवाय आपला जो पॅन आहे त्याचं देखील झाकण लावून द्यायचं किंवा कोणतंही आपण आपल्या घरात जे कुठलंही झाकण असेल ते लावून द्यायचं. एक 10 ते 15 मिनटात हे आपला पदार्थ तयार होतो. आता एक तासभरासाठी हा आपल्याला शिजल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे तो छान सेट होतो. जे काही आपल्याकडे असेल ते ठेवून झाकण छान, कारण माझं ग्लासचं लीड त्यावर बसत नाही आहे. एक तासानंतर तुम्ही पाहू शकता काढून घेतलं आहे मी. छान असं आपलं केक स्टाईल सेट झालेलं आहे. कॅरमलाइज झालेलं आपलं हे देखील मिश्रण किती छान सेट झालं आहे तुम्ही पाहू शकता. लहान मुलांना आवडेल अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे आवर्जून करून पहा मैत्रिणींनो. कट करून पाहायचं. अंडा असल्यामुळे ते छान बिस्किटं सेट झाली आहेत एका एक सोबत अशी, त्यामुळे अशा छान वड्या पडतात, पाहू शकता. अगदी अलगद काढायचं आहे हे, तुटायला नको म्हणून. पाहू शकता छान सेट झाले, वड्या पडतात त्याच्या अशा, पण खायला देखील छान लागतं. म्हणजे 10 रुपयाच्या मारी बिस्किटांच्या पुड्यामध्ये यापेक्षा.